नमस्कार मित्रांनो, मी Dinesh Deore. Dinesh Deore या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास एक यामधील पाठ क्रमांक पंधरा संदेशवहन व प्रसार माध्यमे या पाठावर आधारित संपूर्ण स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये कसा सोडवावा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओ निर्मिती Dinesh Deore. प्रश्न पहिला, प्रसार माध्यमांचे शैक्षणिक उपयोग लिहा. उत्तर एक, संगणक व इंटरनेटच्या आधारे विविध शैक्षणिक अभ्यास घटकांची दृकश्राव्य स्वरूपात माहिती उपलब्ध होते. दोन, आकाशवाणी, वृत्तपत्र इत्यादी प्रसारमाध्यमे खेड्यापाड्यांमध्येही सहज उपलब्ध होत असल्यामुळे शिक्षणाचा व माहितीचा दूरवर प्रसार होतो. प्रश्न दुसरा, दूरध्वनीच्या वापरापूर्वी संदेश पाठवण्यासाठी कोणत्या साधनांचा वापर केला जात असे? उत्तर, दूरध्वनीच्या वापरापूर्वी संदेश पाठवण्यासाठी पत्र, तार इत्यादी साधनांचा वापर केला जात असे. आपण या ठिकाणी चित्रात बघू शकतो की ज्या वेळेला दूरध्वनी नव्हता त्यावेळेला संदेश पाठवण्यासाठी अशा पत्रांचा उपयोग केला जायचा. आत्ताच्या काळामध्ये दूरध्वनी वापरला जातो. प्रश्न तिसरा, संगणकामुळे तुमच्या जीवनात कोणता फरक पडला? उत्तर एक, संगणकामुळे अडलेल्या प्रश्नांची उत्तरे इंटरनेटवर मिळाली. दोन, पुस्तकातील विविध उपक्रम करण्यासाठी उपयुक्त माहिती मिळाली. तीन, संगणकामुळे शैक्षणिक प्रगती झाली. चार, संगणकामुळे महत्त्वाची माहिती साठवून ठेवता आली.
पाच. संगणकामुळे गणिते अचूक व पटकन सोडवता आली. सहा. संगणकातील इंटरनेट सुविधांमुळे दूरच्या व्यक्तीला ईमेल पाठवता येऊ लागला. सात. ऑनलाईन अध्ययन अध्यापन शक्य झाले. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.